जगद्गुरू स्वामी राम राजेश्वराचार्य महाराजांना जीवे मारण्याची धमकी आली आहे आणि राजेश्वराचार्य हे रुक्मिणी विदर्भपीठाचे पीठाधीश्वर आहेत. अज्ञात व्यक्तीच्या धमकीनंतर कुऱ्हा पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेत आमचे प्रतिनिधी छगन जाधव जोडले गेलेले आहेत. छगन, आपण पाहतोय की जगद्गुरू स्वामी राम राजेश्वराचार्य महाराजांना जीवे मारण्याची धमकी आलेली आहे. पोलिसांकडून तपास केला गेलेला आहे का? धमकी कोणी दिली आहे, काही समोर आलंय का?
नक्कीच श्रद्धा, जर बघितलं तर अमरावतीमध्ये
हम्म हम्म
महाराजांना जीवे मारण्याची धमकी आलेली आहे आणि या पत्रामध्ये एक उल्लेख करण्यात आलेला आहे जो म्हणजे अयोध्या कर रहे वो वो आपको महंगा पड़ेगा, आज नहीं तो कल कुछ दिनों के बाद में अंत आपका निश्चित है, अशा प्रकारची जी धमकी आहे ती आलेली आहे. त्यांनी जर बघितलं तर कुर्ला पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात देखील दिलेली आहे आणि जगद्गुरू राम राजेश्वराचार्य महाराजांना पोलिसांनी तात्काळ संरक्षण द्यावं अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पोलिसांचे चक्र आता फिरलेले आहेत. अज्ञात व्यक्तींचा आता पोलिसांकडून आता शोध घेतला जातोय आणि यासोबतच जर बघितलं तर त्यांच्या मठामध्ये त्यांना सुरक्षा देण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात आली.
हम्म
मग त्या संदर्भात आता पोलीस अधीक्षक नेमकी कशा प्रकारे त्यांना संरक्षण देतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
हम्म हम्म नक्कीच
श्रद्धा.
नक्कीच अधिक तपास पोलीस करतायत. छगन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.